पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा.
मैंने अभी एक बात की कि अभी स्कैनर एक साइन लगाकर एक रोड पर कोई भी जनता को ये मालूम हो जाए कि ये रोड मंत्री कौन है, सेक्रेटरी कौन है, उसका फोन नंबर क्या है, कौन सा कॉन्ट्रैक्टर है, कौन एग्जीक्यूटिव इंजीनियर था, उसका फोन नंबर, सब डिटेल दो, तो ताकि प्रेस वाले मेरा फोटो क्यों छापे, मैं क्यों गाली खाऊं? कॉन्ट्रैक्टर का भी फोटो छपे <laughs> गड्ढे वाले रोड पर जाते, कंसल्टेंट का भी छपे, सेक्रेटरी का भी छपे, पूरा मेरे गले पे क्यों लटक जाता वो?
भारी वाटलं ना ऐकायला? प्रत्येक रोडवर स्कॅनर, ट्रान्सपरन्सी, जबाबदारी, Digital India vibes. पण थोडं थांबा, प्रॅक्टिकल आहे का हे खरंच? आपली गाडी 80 आणि 100च्या स्पीडने धावत असते तेव्हा आपण QR code scanner करणार का? आणि केलाच तर पुढे काय? आपल्याला नाव मिळेल, नंबर मिळेल, पण त्यांच्यावरती खरंच ऍक्शन होईल का? तो रोड दुरुस्त होईल का? तो अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर त्या गोष्टींची जबाबदारी घेईल का? ही माहिती फक्त बाकी डेटा सारखी कुठेतरी एका पोर्टलवर पडून राहील. खरं बोलायचं तर सिस्टम चांगली असेल ना, तर आपल्याला QR कोडची गरजच पडणार नाही. आणि रोड बघूनच आपल्याला समजतं की कोणी प्रामाणिक काम केलंय. पण नेहमी दोष कोणावर? आपल्यावर. तक्रार करा, स्कॅन करा, अपडेट द्या, आपण सगळं करायचं आणि ते फक्त बोलत राहणार. जर खरंच ट्रान्सपरन्सी पाहिजे असेल तर स्कॅनर फक्त रोडवरच का? प्रत्येक सरकारी प्रोजेक्टसाठी का नाही? शाळा, हॉस्पिटल, पाईपलाईन, फ्लायओव्हर यांच्यासाठी का नाही? कोणी काम केलं, किती खर्च झाले, कुठं बिघडलं, सगळं दाखवा ना. नाहीतर हा स्कॅनर फक्त एक नवीन जुमला ठरणार, दुसरं काय? खरं काम तर असं असावं, एक पोर्टल जिथं प्रत्येक जण तक्रार करू शकतो आणि ज्यांनी काम केलं नाही त्यांच्यावर कारवाई होते. सिस्टम तोपर्यंत बदलणार नाही जोपर्यंत आपण जबाबदारी घेत नाही. आपण सगळे बदलाची वाट बघतो, पण बदल फक्त विचाराने सुरू होतो. म्हणून एक विचार, एक सबस्क्राईब Bharat Unfiltered साठी, कारण तुमचा एक सबस्क्राईब आणि एक शेअर बदल आणू शकतो.